फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून प्रत्यक्ष मतदानास सुरुवात झाली आहे. मतदान केंद्रावर सकाळच्या सत्रात काही ठिकाणी मतदानाचा प्रतिसाद तुलनेने कमी प्रमाणात दिसून आला. मात्र दुपारनंतर मतदारांमध्ये उत्साह वाढताना दिसत असून मतदानाला हळूहळू वेग आला आहे. बांदा परिसरातील विविध मतदान केंद्रावर दुपारनंतर मतदारांच्या रांगा वाढताना दिसून आल्या. तसेच ग्रामीण भागातही दुपारनंतर मतदानाचा टक्का वाढल्याचे चित्र आहे. लोकशाहीच्या या उत्सवात ज्येष्ठ नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे. रोणापाल येथील मतदान केंद्र क्रमांक चव्वेचाळीस ऑब्लिक आठ येथे ऐंशी वर्षीय सीताबाई केने यांनी प्रत्यक्ष जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्या या कृतीमुळे उपस्थित मतदारांमध्येही मतदानाबाबत सकारात्मक संदेश गेला असून लोकशाहीप्रती असलेली बांधिलकी पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या या निवडणुकासाठी आज मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. ठिकठिकाणी आपण पाहतोय, मतदान केंद्रावर तुरळक अशी लोकांची ये जा चालू आहे. मतदानाला म्हणावा तसा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दुपारपर्यंत सुद्धा मिळालेला नाही. आत्ता आपण आलो आहोत या ठिकाणी रोणापाल केंद्र क्रमांक चव्वेचाळीस ऑब्लिक आठ या केंद्रावर आत्तापर्यंत चौतीस टक्के मतदान झालेलं आहे आणि या ठिकाणी सीताबाई केणी या आजी, ऐंशी वर्षीय आजीने आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मंगल कामत, आपला सिंधुदुर्गासाठी रोणापाल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.